Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सेवा करून सर्व इच्छा पूर्ण होतील. त्या कशा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी श्री स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी आहे. आपण जसे श्री स्वामींच्या प्रकटदिनी नामस्मरणाची सेवा किंवा तारक मंत्राची सेवा किंवा श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतचे वाचन केले होते, तसेच आतासुद्धा आपल्याला ही सेवा करावयाची आहे. श्री स्वामी समर्थ यांची सेवा मनोभावे केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी मागे असतात. स्वामींचे नामस्मरण केल्यास त्याचे खूप फायदे होतात. आपण आजपासून म्हणजेच सोळा एप्रिलपासून सव्वीस एप्रिलपर्यंत सेवा करू शकता, म्हणजेच अकरा दिवसांची सेवा करू शकता किंवा सात दिवसांची किंवा पाच दिवसांची सुद्धा सेवा करू शकता. स्वामींची सेवा करताना एक दृढ विश्वास व नियमितपणा ठेवून सेवा करावी, म्हणजे त्याचे फळ आपल्याला मिळते. श्री स्वामी समर्थ यांची सेवा करताना सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून स्वामींच्या फोटो किंवा मूर्ती किंवा फोटोला हळद कुंकू, फुले, दिवा, अगरबत्ती लावून एक संकल्प करावा. संकल्प करताना आपल्या मनातील इच्छा सांगून सेवा करायला सुरुवात करावी. जर आपल्याला संकल्प नसेल करायचा तर आपण तशीसुद्धा सेवा करू शकता. सेवा करताना आपल्या मनाशी एक निश्चय करावा की मी अकरा दिवस किंवा सात दिवस किंवा पाच दिवस रोज श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा एक माळ किंवा त्याहून अधिक माळा जाप करील. म्हणजेच सव्वीस एप्रिलपर्यंत मी एकावन्न माळा किंवा त्याहून अधिक माळा जाप करीन किंवा तारक मंत्राचा जाप करील किंवा श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतचे पठण करील. आता कोणत्या सेवा आहेत आपण ते बघूया. पहिली सेवा, आपण श्री स्वामी महाराजांचे एकवीस अध्याय रोज वाचू शकता. समजा रोज आपल्याला हे अध्याय वाचन करणे शक्य नसेल तर रोज अध्याय नक्की वाचा. दुसरी सेवा, आपण रोज अकरा वेळा तारक मंत्राचा जाप करू शकता. तारक मंत्र जाप सुरू करण्याच्या अगोदर एक तांब्याच्या लोट्यामध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावरती उजवा हात ठेवून तारक मंत्राचा जाप करावा. मंत्र जाप केल्यावर तांब्यातील पाणी घरातील व्यक्तींना तीर्थ म्हणून द्यावे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्याचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. तिसरी सेवा, आपण ही सेवा करताना फक्त पुढे दिलेला अगदी सोपा षडाक्षरी मंत्र म्हणावयाचा आहे. रोज किमान एकशे आठ वेळा मंत्र जाप करावा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा केला तरी चालेल.
मंत्र श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे दोन्ही मंत्रांपैकी कोणता पण एक मंत्र म्हणावा. श्री स्वामींची सेवा करण्याचे काही सोपे नियम आहेत. अकरा दिवस ही सेवा करीत असाल तर मांसाहार करू नये. सात्विक जेवण सेवन करावे. शुद्ध विचार ठेवावे. कोणाची सुद्धा निंदा करू नये. घरातील वातावरण आनंदी ठेवावे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता येते. मासिक पाळी असेल तर ही सेवा करू नये. आपण ही सेवा दिवसभरात कधीसुद्धा करू शकता. फक्त सकाळी बारा ते साडेबारा ह्या वेळामध्ये सेवा करू नये, कारण की ह्यावेळी स्वामींची भिक्षेची वेळ असते. आपण ही सेवा शक्य असेल तेवढे दिवस करू शकता. उदाहरणार्थ अकरा दिवस, सात दिवस, पाच दिवस किंवा पुण्यतिथीच्या दिवशीसुद्धा करू शकता. श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करण्याचे महत्त्व. प्रारब्धाची तीव्रता कमी होते, मन शांत व आनंदी राहते. सेवा केल्याने समाधान मिळते. आपली वास्तू शुद्ध होते व वास्तुदोष असेल तर तो निघून जातो. प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते. घरामध्ये सात्विकता वाढते व घरातील वातावरण चांगले राहते. सांसारिक अडचणी कमी होऊन किंवा दूर होतात. घरातील व्यक्तींमध्ये प्रेमभाव निर्माण होतो. घरामध्ये भगवंताचा वास राहतो. काळजी मिटून भीती जाते. संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते. आपण स्वभाव आपला स्वभाव बदलत जातो व सकारात्मकता येते. आपल्या सद्गुणात जलद गती येऊन वृद्धी होते. साक्षात सद्गुरूंचा हात आपल्या मस्तकी असतो. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार ह्या दिवशी आपण संकल्प पूर्ण झाल्यानंतर श्री स्वामींना गोड नैवेद्य दाखवून आपला संकल्प पूर्ण करावा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.